4 दिवसापूर्वी कोल्हापूरला या आमच्या भगिनीसाठी त्या ठिकाणी गेलो, तिथेही अशा प्रकारचा निषेध मोर्चा होता, इचलकरंजीला होता. आमचे बंधू गोपीचंद पडळकर यांनी सांगलीमध्ये याची सुरुवात केली आणि त्या ठिकाणी एक शब्द पूर्ण भाषण तुम्ही त्यांचं ऐकलं असेल तर एक भाषणातली ओळ मी जास्त करून ऐकली आणि ती रोज ऐकतो, ती पण तुम्ही ऐका. आता हे दिसले पादरे फादरे तर ठोकून काढ असा एक शब्द माझे बंधू गोपीचंद पडळकर यांनी त्या ठिकाणी वाक्य वापरलं, त्याचा वापर आपल्याला करावा लागेल. मध्यंतरीच्या काळामध्ये काही घटना आमच्या शिरूर तालुक्यामध्ये घडल्या. अनेक माझ्या सकल हिंदू समाजाच्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी मला फोन केले. पोलीस प्रशासनाच्या संदर्भामध्ये काही मदतीची अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त केली. मी काही जास्त वेळ घेणार नाही, पण आपल्या या सुरुवातीच्या बोलण्यातच मी या ठिकाणी प्रशासनाला काही मागणी करतो. या ठिकाणी तहसीलदार साहेब आहेत, पोलीस प्रशासन आहे. शिरूरमधील काठापूर, पिंपरखेड, जांबूत, टाकळे हाजी व संपूर्ण शिरूर तालुक्यात काय आज अनधिकृत चर्च आहे. जसं आता कलम 25 अंतर्गत पडळकर साहेबांनी सांगितलं की कायद्यामध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो, तसं मी आज प्रशासनाला या निमित्तानं काही विनंती करतो, कारण नंतर आले विनंती करणार नाही. विनंती करतो, 3 महिन्यामध्ये हे चर्च पाडा, 3 महिन्यामध्ये हे चर्च ही पण विनंती करतो. काही ही धर्म बदललेली ती काय भांडवल आहेत त्यांना पण आपल्या या विचार व्यासपीठाच्या माध्यमातून सांगतो. काही खोटे गुन्हे आपल्या कुटुंबातल्या त्यांनी ही भांडवली धर्मांतर केले, त्यांच्या कुटुंबातल्या काही सदस्यांना पुढे करून माझ्या या हिंदू धर्माबद्दल काम करणाऱ्या सकल हिंदू समाजातल्या कार्यकर्त्यांवर, सहकाऱ्यांवर जे गुन्हे दाखल केले त्याची चौकशी नीट करा. गुन्हे दाखल करणार असाल तर हे सुद्धा मला विधानसभेत बोलावं लागेल. आणि आजच्या या विचार या व्यासपीठावर मी आपल्याला विनंती या निमित्तानं करतो, आम्हाला जे सर्व धर्म समभाव, सेक्युलर, पुरोगामी विचार हे जे तुमच्या पशी येऊन कानाला लागतायत, ज्यांना यांच्या जीवावर आपलं राजकारण करायचंय, राजकारणात पोळी भाजायची, त्या लोकांपासून सावध राहा, त्या लोकांपासून सावध राहा. महेश लांडगे या धर्मांतर करणाऱ्या या पादऱ्या फादऱ्यांच्या जीवावर राजकारण करत नाही, त्यांच्या जीवावर राजकारण करत नाही. जो धर्म आम्हाला आता महाराजांनी सांगितला, तो धर्म आम्हाला पडळकर साहेबांनी सांगितला, तो धर्म त्यांच्या प्रत्येक वाणीमध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ज्यांचा बलिदान मास साजरा आपण करतो वडूमध्ये, या शिरूरची या शिरूरची भूमी आहे. म्हणून आम्हाला धर्मांतर जे करतायत त्यांना कशा पद्धतीने उत्तर द्यायचं, त्यांना कसं सामोरं जायचं, आम्हाला या शिरूरच्याच मातीने शिकवलंय. त्यामुळे आम्हाला कुठल्याही बाबतीत कायदा हातात घ्यायचा नाही म्हणून विनंती करतो. म्हणून महाराज आहेत. एक माझी रणरागिणी म्हणून भगिनी आली आहे. कायद्याचा सखोल अभ्यास असे यांचं पडळकर साहेब आहे. मी तर तुम्हाला माहिती आहे, मी पैलवान आहे, पैलवान. त्यामुळं मी दोन हात करायला कुणाला घाबरलो नाही, मी घाबरणार नाही. ज्यावेळेस माझ्या धर्माच्या संदर्भातला विषय, त्यावेळेस तर माझा पवित्रा इतका मजबूत आहे. पवित्रा माहिती आहे तुम्हाला? कुस्तीमध्ये काय महत्वाचं असतं? पवित्रा. माझ्या धर्माचा पवित्रा मला सांगतो, अशा धर्मांतर करणाऱ्या पादऱ्या फादऱ्यांना जिथं दिसेल तिथं पेचून मार. येणाऱ्या काळामध्ये या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये धर्मांतर बंदी कायदा व्हावा त्याच्या संदर्भामध्ये आम्ही सगळीच मंडळी, मग गोपीचंद पडळकर साहेब असतील, मी असेल किंवा सगळे आमचे पदाधिकारी असतील, आम्ही सगळेजण त्या ठिकाणी या संदर्भातली मागणी करतो. मी आता जास्त वेळ घेणार नाही, आपण सगळेजण बराच वेळ आला. आता थोडासा संदेश आजूबाजूला जाणारी गाड्यावाले आहेत, माझं लाईव्ह ऐकणारे काही लोक आहेत, काही जाता येता ऐकतायत, लांबून ऐकतायत, तर जवळ यायला थोडीशी घाबरतायत. तर सगळ्यांना माझा एक संदेश आहे. ही जी माझी ऋतुजा भगिनी आहे, ही माझी जी ऋतुजा लेक आहे, लेक, त्या लेकीवर आलेला प्रसंग हा डोळे मिटून माझ्या कुटुंबातल्या लेकीसंग, बहिणीसंग झाला तर मी सुद्धा असं लांबूनच यांचं पाहणार का? हा विचार करा की आज ऋतुजा या परिस्थितीमध्ये ज्या वेळेस 7 महिन्याची तिला दिवस गेलेले आहे, माझ्या त्या लेकीला दिवस गेलेले आहे, अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस तिला धर्म बदल म्हणून तिच्यावर दबाव दिला जातोय, प्रेशर दिला जातोय, त्यावेळेस ती असा निर्णय घेते, डोळे मिटून बंद करून या तमाम शिरूर तालुक्यातल्या प्रत्येक कुटुंबातल्या माझ्या माता बहिणीनं, माझ्या प्रत्येक तरुण सहकार्यानं डोळे मिटून आपल्या घरातल्या त्या लहान मुलीकडे, घरातल्या एखाद्या मोठ्या मुलीकडे डोळे मिटून पहा. हा प्रसंग जर तिच्यावर आला तर आज सगळा हिंदू समाज त्या परिवाराच्या मागे उभा राहणार आहे. जो लांबून पाहतो, जो घरात बसून पाहतोय, त्याच्यामध्ये आज माझा सगळा हिंदू समाज तिथे ताकदीने उभा राहणार आहे. त्या प्रशासनातून तिथले कत्तलखाने बंद करायचं सांगितलं, बंद पण केले होते, पण त्यांनी परत चालू केले. आता आपल्याकडं त्याच्यासाठी कायदा करायची गरज नाही, आपल्याकडं गोवंश हत्या कायदा आहे. आता या कायद्याचं जर अंमलबजावणी जर पोलीस प्रशासन करत नसेल किंवा इथलं महसूलचं प्रशासन किंवा बाकी प्रशासनाची मंडळी करत नसतील, तर मग वडूला जाऊन आम्हाला या कसाईंच्या हात लावावा लागेल. तर या पोलीस प्रशासनानं आणि इथल्या सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना हे जे कत्तलखाने चालू झाले ते बंद केले पाहिजे. अशा संदर्भातली विनंती इथं करतो. परत विनंती करणार. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.